श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला स्वामी समर्थांचे गुप्त उपाय सांगणार आहे. आपली मुलं ऐकत नाहीत, हट्टी, रागीट, उत्तर देणारी झाली आहेत. आजकाल अनेक पालकांची हीच तक्रार असते. मुलं ऐकत नाही, उत्तरं देतात. मुलं ऐकत नाही, उत्तरं देतात. आईवडिलांचा मान ठेवत नाहीत. मित्रमैत्रिणी, मोबाईल यांचंच जास्त ऐकतात. शिस्त, संस्कार ऐकण्याची वृत्ती निर्माण करण्यासाठी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थांचे काही अत्यंत गुप्त गुप्त प्रभावी आज उपाय आज मी तुम्हाला सांगणार आहेत. नक्की ऐका. हे उपाय कोणालाही सांगू नये, फक्त श्रद्धेने करावेत, फक्त श्रद्धेने करावेत. उपाय नंबर एक, स्वामींचा मौन उपाय अतिशय प्रभावी. जेव्हा मुलं हट्टीपणा करत असेल, उत्तर देत असेल, रागात बोलत असेल, त्या दिवशी मुलांवर ओरडू नका. शांतपणे एका कोपऱ्यात बसा. डोळे बंद करून मनात म्हणा, श्री स्वामी समर्थ, माझ्या मुलाच्या बुद्धीला योग्य दिशा द्या. हे सात मिनिटे मौनात करा. सलग सात दिवस. परिणाम, हळूहळू मुलांच्या बोलण्यात नम्रता येते. उपाय दोन उपाय दोन समर्थ अक्षर उपाय गुप्त. रविवारी सकाळी पांढऱ्या कागदावर लाल पेनने श्री स्वामी समर्थ असे अकरा वेळा लिहा. तो कागद मुलांच्या उशीखाली ठेवा. कोणालाही सांगू नका. परिणाम, मुलांचं मन शांत होतं, चिडचिड कमी होते, चिडचिड कमी होते. उपाय तीन, पाणी पाणी उपाय आईसाठी विशेष. आईनेच हा उपाय करायचा आहे. सकाळी उठल्यावर एका तांब्यात पाणी घ्या. त्यावर नऊ वेळा मनात म्हणा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
त्यावर नऊ वेळा मनात म्हणा, श्री स्वामी समर्थ. तेच पाणी मुलाला पाजावे. परिणाम आईचं आईचं म्हणणं मुलाच्या मनात खोलवर बसतं. उपाय चार. गुरुवार दिवा उपाय. गुरुवारी सकाळी पिवळ्या रंगाचा दिवा लावा. हळद किंवा पिवळी फुले अर्पण करा. हात जोडून म्हणा, स्वामी समर्थ, माझ्या मुलाला योग्य संसार द्या संस्कार द्या. फक्त पाच मिनिटे. परिणाम मुलाला चांगली संगत लाभते. चांगली संगत लाभते. उपाय पाच. झोपण्यापूर्वीचा मंत्र. उपाय: मूल झोपल्यावर त्याच्या डोक्याजवळ बसून अकरा वेळा म्हणा अकरा वेळा मनात म्हणा, श्री स्वामी समर्थ. डोक्यावर हात ठेवा आणि जोर जोर नको. परिणाम मुलांच्या मनातील नकारात्मक विचार कमी होतात. उपाय सहा. नारळ. उपाय सहा. नारळ. हट्टीपणासाठी जर मूल खूपच ऐकत नसेल तर एक नारळ घ्या. त्यावर स्वामींचे नाव त्यावर स्वामींचे नाव लिहा. स्वामींच्या स्वामींच्या फोटोसमोर ठेवा. तीन दिवसांनी तो नारळ वाहत्या पाण्यात सोडा. परिणाम हट्टीपणा परिणाम हट्टीपणा हळूहळू कमी होतो. उपाय सात. पालकांसाठी महत्त्वाचे नियम. स्वामी समर्थ सांगतात, मुलांवर रागात शाप देऊ नका. तू काही कामाचा नाहीस असे शब्द वापरू नका. कारण पालकांचे शब्द आशीर्वाद किंवा शाप बनतात. स्वामी समर्थांचे स्वामी समर्थांचे वचन श्रद्धा ठेवणाऱ्यांच्या घरातील अशंत अशं अशांतता मी स्वतः दूर करतो. जर हे उपाय श्रद्धेने आणि सातत्याने केले तर केले तर मुलं ऐकायला लागतात, संस्कार वाढतात, घरात शांतता येते.
बोला श्री स्वामी समर्थ. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.